एक असा मंत्र ज्याचा आपण मनातल्या मनात जप केला तरी आपली सर्व संकटे दूर होतील आणि स्वतः श्री हनुमान आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला मदत करण्यासाठी सदैव तत्पर राहतील. आपण जाणून घेणार आहोत भगवान श्री हनुमानाचा सर्वात प्रिय मंत्र. श्री रामाचे योग्य उच्चारण कसं करावं आणि 3 वेळा राम कसं म्हणावं हेही जाणून घेणार आहोत, ज्यामुळे श्री हनुमानाचा आशीर्वाद आणि त्यांची सोबत आपल्याला सदैव लाभेल. भगवान श्री रामाचा असा मंत्र ज्याचा मनात जप केला तरी आपली सर्व संकटे, अडचणी श्री हनुमान स्वतः दूर करतील. भगवान श्री रामाच्या नावामध्येच इतकी शक्ती आहे की त्याचे स्मरण केल्याने खुद्द यमराजसुद्धा आपल्याला शरण येतील, कारण या मंत्राचा जप केल्याने श्री हनुमानाची साथ आपल्याला सदैव लाभते. जिथे श्री रामाच्या नावाचा जप तिथे स्वतः श्री हनुमान असतातच. आपल्याला फक्त 1 मिनिटासाठी श्री राम नामाच्या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुमच्या सर्व समस्या, मग त्या कितीही मोठ्या असोत, त्या ताबडतोब दूर होतील. श्री रामांच्या नावाचा महिमा प्रत्येक जण जाणतोच. रामांच्या नावाचा महिमा अगाध आहे. फक्त श्री रामांच्या नावाचा जप करूनच हनुमानाने समुद्र पार केला. श्रीरामाचे नावच होते ज्यामुळे हनुमानाला आपल्या खरेपणाची ओळख झाली आणि भगवान श्री रामाच्या नावाचा गौरव केल्यामुळे दगडसुद्धा पाण्यावरती तरंगू लागले. हा चमत्कार श्रीरामाच्या नामाचाच आहे. रा आ म या तिन्ही अक्षरांच्यामुळेच राम हा मंत्र तयार होतो. हेच राम रसायन आहे. रा अग्रीववाचक आहे, आ बीजमंत्र आहे, तर मचा अर्थ आहे ज्ञान. म्हणजेच श्री राम नावाचा हा मंत्र पापाचा विनाश करणारा, ज्ञानाची गंगा वाहणारा, तसेच मुक्तीचा आधार आहे. नारायणाच्या चरणापाशी पोहोचण्याचा पहिला मार्ग फक्त हाच आहे. राम या शब्दाचा अर्थच पापाचा नायनाट करणारा असा आहे. मनोहर हे रामाचे नाव आहे आणि हेच मनुष्याचा एकमेव आधार आहे. विष्णूच्या सहस्त्रनामांचे हेच एकमेव सार आहे.
शास्त्रामध्ये श्रीरामाच्या नावाच्या गौरवाची इतकी शक्ती सांगितली आहे की आपण या मंत्राचे उच्चारण आणि जप करणार असाल आणि तुम्हाला त्या जपाची रीत माहीत नसेल किंवा तो मंत्रच माहीत नसेल तेव्हा श्री राम या शब्दाचा जप सर्वोत्तम सिद्धी देणारा मानला जातो. आपण चांगल्या प्रकारे जाणतोच की फक्त राम रामचा जप केल्यामुळे श्री हनुमानजी आणि बिभीषणसुद्धा अजरामर झाले आणि त्यांची कीर्ती सर्व ठिकाणी सूर्याच्या किरणाप्रमाणे पसरली. राम शब्दाची फोड केल्यावर तयार होते रा आ म आणि इतर मार्गांनी आ रा म आणि परत आ रा म, यामुळे बनला आहे ओम. अशा प्रकारे ओममुळे तयार झाला आहे अ म, त्यामुळे आ रा म आणि कर्म बदलल्यामुळे रा आ म म्हणजेच रामा म्हणजेच राम या शब्दातच ओम ह्या शब्दाची शक्ती सामावली आहे. आणि हेच कारण आहे की वेदपुराणात सुद्धा राम या शब्दाचा जास्तीत जास्त प्रयोग केला जातो. आता आपण जाणून घेऊया की कसे आपल्याला 1 मिनिट राम नामाचा जप करायचा आहे. तसं पाहिलं तर शास्त्रानुसार राम नामाचा जप केला तर आपल्याला विशेष अशी फलप्राप्ती होते. परंतु जर राम शब्दाबरोबरच काही विशेष असे मंत्र मिळाले तर त्या मंत्राची शक्ती खूप ताकदवार होते. म्हणून आपल्याला राम नामाचे 3 वेळा उच्चारण करून हा मंत्र म्हणायचा आहे आणि ह्या मंत्राचा 1 मिनिट जप करायचा आहे. आता जाणून घेऊया या मंत्राचा जप कसा करायचा आहे. या मंत्राच्या जपासाठी रात्रीची वेळ निवडावी, कारण यावेळी खूप शांतता असते. तसं बघायला गेलं तर सकाळची वेळसुद्धा चांगली असते, परंतु सकाळी तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही सायंकाळची वेळसुद्धा निवडू शकता. मंगळवार हा दिवस या मंत्रासाठी शुभ मानला जातो, कारण मंगळवार हा दिवस मारुतीला समर्पित आहे. त्यामुळे या मंत्राची शक्ती वाढते. एकतर तुम्ही सायंकाळी म्हणा किंवा रात्री म्हणा, रात्री 11 ते 12ची वेळ या मंत्रासाठी अतिउत्तम आहे. या मंत्राचा जप करण्यासाठी एक शांत जागा निवडावी आणि आपल्यासमोर धूप लावून आसनस्थ व्हावे.
आता या मंत्राचा 3 वेळा जप करायचा आहे. श्रीराम जय राम जय जय राम. हा 7 शब्दांचा मंत्र tarak mantra म्हणून सुद्धा ओळखला जातो. साधारण अशा दिसणाऱ्या या मंत्रात इतकी शक्ती सामावली आहे की ती खूपच विशेष आहे. या मंत्रात 3 वेळा श्रीरामाचे नाव घेतले आहे आणि आपल्याला ते 1 मिनिटापर्यंत म्हणायचे आहे. यात 3 वेळा रामाचे नाव येईल. परत एकदा हा मंत्र ऐकूया. श्रीराम जय राम जय जय राम. 1 मिनिट या मंत्राचा जप करा आणि स्वतःच या मंत्राचे चमत्कार अनुभवा. सर्व प्रकारची विघ्ने, अडचणी दूर होतील. जर शक्य असेल तर दररोज फक्त 1 मिनिट सकाळी किंवा सायंकाळी या मंत्राचा जप करा. जर रोज असा जप केला तर आपला प्रत्येक दिवस आपल्या इच्छेनुसार जाईल, म्हणजेच आपला प्रत्येक दिवस शुभ जाईल. कामात यश मिळणे, आपल्यासोबत सर्व चांगल्याच घटना घडणे हे सर्व या मंत्राच्या प्रभावामुळेच होते. यशाची शिखरेसुद्धा या मंत्रामुळेच तुम्ही पार कराल.